नमस्कार, तर आज आपण पाहणार आहे कस्टर्डची रेसिपी. तर त्याच्यासाठी मी या इथे दूध घेतलेलं आहे. हे दूध मी उकळून घेतलं आहे. परत हे दूध रूम टेम्परेचरवर येऊ येईपर्यंत थंड होऊ दिले. त्याच्यानंतर या इथे मी एक पॅन घेतलेला आहे. आता हे दूध मी या पॅनमध्ये टाकणार आहे. या इथे जवळपास मी दोन कप दूध घेणार आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. या इथे जवळपास मी चारशे एम एल दूध वापरणार आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून दूध असं हलवत राहायचंय. त्याच्यानंतर या इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं दूध घेते. रूम टेम्परेचरवरचं हे दूध आहे. त्याच्यानंतर या इथे मी जवळपास या चमच्याने दोन चमचे चमचे भरून याच्यामध्ये Custurd पावडर घेणार आहे. याच्यानंतर आपण याला आता फेटून घेणार आहे. याच्यामध्ये लम्स तयार होऊ द्यायचे नाहीत आपल्याला, छान फेटून घ्यायचे हे. जर हे नीट फेटून घेतलं नाही तर याच्यामध्ये लम्स तयार होतात आणि त्याच्यामुळे हे शिजताना कच्चं देखील राहतं. त्याच्यामुळे आपण हे फेटताना नीट फेटून घ्यायचे की जेणेकरून याच्यामध्ये लम्स तयार होणार नाहीत. या इथे मी दूध ठेवले गॅसवर आणि गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करून ठेवलेला आहे आणि याला असं चमच्याने कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. या इथे आपलं दूध थोडंसं गरम झालेलं आहे. आपल्याला दुधाला उकळी येऊ न देता तसंच आपल्याला याच्यामध्ये लगेचच जे Custurd आपण या दुधामध्ये फेटून घेतलं होतं ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. लक्षात ठेवायचं आहे की हे टाकताना देखील दूध असं हलवत राहायचं आहे. कंटिन्युअसली आपल्याला असं हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे जेणेकरून आपलं Custurd आपल्या पॅनच्या तळाला चिटकणार नाही किंवा करपणार नाही आणि हलवत राहिल्यामुळे त्याच्यामध्ये लम्स देखील तयार होणार नाही आणि ते ते कच्चं देखील राहणार नाही. त्याच्यासाठी कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे चमच्याने.
त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी जवळपास या चमच्याच्या मेजरमेंटनी तीन चमचे साखर टाकून घेणार आहे. या इथे मी साखर तीन चमचे वापरली आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार देखील इथे साखर वापरू शकता, कमी करू शकता किंवा जास्त देखील टाकू शकता. याची कन्सिस्टन्सी थिक होईपर्यंत आपल्याला असंच चमच्याने स्टर करत राहायचं आहे. या इथे आता मी दुधावरची साई टाकून घेणार आहे. तुम्ही फ्रेश क्रीम देखील वापरू शकता. मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. असंच हलवत राहायचं आहे चमच्याने. याची कन्सिस्टन्सी जवळपास थिक होत आलेली आहे आणि जेव्हा आपल्या कस्टर्डवर अशा प्रकारचे बबल्स दिसायला लागतील त्या तेव्हा तुम्ही असं समजू शकता की आपलं Custurd आता जवळपास शिजत आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये अजिबात लम्स किंवा गाठी तयार झालेल्या नाहीत. याची कन्सिस्टन्सी देखील खूप सुंदर तयार होत आहे. त्याच्यानंतर मी या इथे डाळिंब आणि ॲपल हे कट करून घेतलेलं आहे. या इथे मी अक्रोड घेतलेला आहे आणि काही मनुके घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला आवडणारे कोणतेही ड्रायफ्रूट किंवा फ्रूट घेऊ शकता कट करून. त्याच्यानंतर या इथे मी एका बाउलमध्ये जे आपण Custurd तयार केलेलं होतं ते काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट आणि फ्रूट टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीने कोणतेही फ्रूट किंवा ड्रायफ्रूट टाकू शकता.
या इथे आपलं Custurd तयार झालेलं आहे. तुम्ही याला फ्रीझरमध्ये देखील ठेवून खाऊ शकता. जेव्हा विंटर सीझन असेल तेव्हा तुम्ही हे Custurd रूम टेम्परेचरवर देखील ठेवून खाऊ शकता आणि जेव्हा समर सीझन सीझन असेल तेव्हा तुम्ही हे Custurd फ्रीजमध्ये ठेवून देखील खाऊ शकता. खूप साधी, सिंपल आणि खायला अगदी सुंदर लागणारी रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.